गेल्या चाळीस गेल्या चाळीस वर्षापासून हा झगडा सुरू आहे सतत नागरिकांची मागणी आम्हाला आमचं स्वातंत्र्य हवं आणि ते स्वातंत्र्य अशा पद्धतीने असावं की आमच्या गावांच्या सुरुवातीला आमची मागणी होती की ग्रामपंचायती असाव्यात ग्रामपंचायतीनंतर आता लोकसंख्या वाढली आता आमची मागणी एकच आहे की या गावांची स्वतंत्र नगरपालिका करावी आणि त्याला न्याय खऱ्या अर्थाने या सत्तावीस गावांना द्यावा ही राज्य सरकारकडे मागणी आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी आज सकाळीच पत्र दिलंय आणि त्याच्यावर लवकरात लवकर बैठक लावावी अशा प्रकारची विनंती संघर्ष समितीच्या वतीने माझ्या वतीने आमचे खासदार बाळ्यामा मात्रे हे स्वतः त्याच्यामध्ये उतरलेले आहेत आणि त्यामुळे नक्कीच लवकर मुख्यमंत्री बैठक लावून नागरिकांना काय आव्हान करतात काय सूचना करतात आणि कशा पद्धतीने यातून मार्ग काढतात कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरपालिका झाली पाहिजे हीच भूमिका संघर्ष समितीची आणि आमचं त्याला पाठिंबा आहे शंभर टक्के खात्रीने सांगतो माझी दृष्टी ही नेहमी विकासाकडे असते आणि या गावांची नाळ मला पूर्ण माहिती आहे ही गा या गावाने जे माझ्यावर प्रेम आहे हे कोणावरच केलेलं नाही मी आजही ठामपणे सांगतो का खूप चांगली गावं आहेत मनापासून विकासाला मला साथ दिली होती आणि पाच वर्षामध्ये मला एवढा आनंद मिळत होता की या गावातून जाऊच नाही असं मला स्वतःला वाटत होतं विधानसभेची रचना झाली लोकसभेची रचना झाली आणि मला नाहीलाज हा मतदारसंघ सोडावा लागला पाहायला गेलं तर या ठिकाणी आपण पाहिलं गणेश नाईक यांना पूर्ण सूत्र या ठिकाणी दिलेले आहेत आपणही पालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप या ठिकाणी आक्रमक झालेली पाहायला मिळते येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी मोठा विकास भेटेल का कारण आपणच बोले की घराघरामध्ये या ठिकाणी वाद निर्माण झालाय रस्ते आहेत सगळ्यांचं नुकसान होत नुकसान झालंय नुकसान आहेच आणि नुकसान होऊ नये यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आपण साखडं घातलेलं आहे की याच्यातून त्यांनीच मार्ग काढावा आणि आम्हाला कल्याण महापालिकेतून विभाजन करावं हीच मागणी हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव